या ठिकाणी नांदेड शहरामध्ये महाविहार बावरीनगर दाभड आहे. तिथे गेल्या छत्तीस वर्षापासून अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषदेचं नियोजन केलं जाते. पूज्य भदंत धम्मसेवकजी महास्थवीर यांच्या अध्यक्षतेखाली गेल्या छत्तीस वर्षापासून धम्म परिषदेत होत असते. याही वर्षी सदतीसवी अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषद आहे. त्यानिमित्ताने या ठिकाणी ही भिक्खू संघाची धम्म रॅली, भिक्खू संघ, श्रामणेर संघ, त्याचबरोबर लेझिम पथक, काट्या खेळणारी मुलं, नाना प्रकारचे जे काही हे दृश्य करत करत सुंदररित्या ही रॅली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापर्यंत जाऊन, महात्मा फुले पुतळ्यापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापर्यंत जाऊन तिथं विसर्जित होऊन सदतीसव्या अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषदेचं त्या ठिकाणी ठीक सहा वाजता उद्घाटन होणार आहे. त्यासाठी या रॅलीचं आयोजन आहे.